रूममधली सगळ्यात बेकार अवलाद. अरे कोणाला फोन लाव रे तू, काय नाही करू शकत रे तू, काहीच करू शकत नाहीस. चल बरं तू हाल लवकर. ते बघ ते बघ ते बघ. हां, माझंच हत्यार घेऊन माझ्याच नाही करायचा कार्यक्रम. हा, लवकर बॅग बिग भरायची आणि लवकर निघायचं, अजिबात तिथं थांबायचं नाही. हां, नीटला डॉक्टर जरी झाला तिकडून तिकडंच जायचं, इकडं पुन्हा जवळ फिरकला रे बाबा. हा तो हा कार्यक्रमच आहे. ह्या गल्लीत दिसला पण नाही पाहिजे तू. डबल इकडे यायचं नाही, एक वस्तू ठेवून जायचं नाही. बहाणा न कर तुला वापस यायला, तू अजिबात यायचं नाही वापस, अजिबात. म्हणजे इंटरेस्ट नाही तुला इकडं. घाणेस रे तू आमच्या रूमची. इकडं बघ वरती, वरती बघ वरती, रूममधली घाण आहेस. हां नाही नाही, तू भाई आहेस तो आपला भाऊ आहेस ना, भाऊ नाही का, भाऊ नाही का तू आपला? मा भाऊ आहेस राव तू. तर तुला आपण तुला व्हिडिओ काढू ना यूट्यूबला, तुला फेमस करू. डबल येऊ नको फक्त. अयो बाची गाड रे.
बघा व्हिडिओ माझ्याकडे.
बापरे, त्याच्यानेच आपल्याला हे घाण नको रे रूम मध्ये. थोडी पण मजाक नाही जमत रे ह्याला. तू हाल बरं, पहिला हाल, पहिला हाल. माझं एखादं शर्ट निशीन टाकून भाड्या घेऊन जा. हे असली घाण पण ठेवू नकोस इथं. ते माळ्यावर काय टाका लागला ते. हा घाण काय ठेवून जातो, सगळं घेऊन जा इथं. पेटून द्यायला पुन्हा आम्हाला नका ते ताण. तसली घाण ठेवशील रूममध्ये. पहिली कमी घाण आहे काय? पार्टी करायची होती एक, पण नको बाबा, थांबून घेतलाच की बॉक्साला ताण आहे तुझा. एक पार्टी करायची आपल्याला उद्याच्याला, पण जाऊ दे आता, तुझा आम्ही आमचं करू, तू नकोस रे बाबा. घाण असल्यानंतर ती घाणच होईल म्हणून मलाच करायची. हां भाजी आता ताण गेला बा माझा. भर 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 भर. टावेल कुठे? इकडं आण तुझा टावेल. रुमाल आहे ना भाड्या. पुशू तो माझ्या अंगाला झटके तो बॅग बसत नसले ना, मी एक बॅग देत तुला, पिशवी कॅरी बॅग, त्यात भरून नी. पण इथं काही राहिलं नाही पाहिजे. पुस्तकं बिस्तकं चढ घेऊन जाय तुझं, अजिबात चालणार नाही तो इथं. पुन्हा बहाणा नको तुला यायला, पुन्हा येऊ पण नकोस. हा आमचं नवीन रूममेट येणार आहे आता, तो अजिबात यायचं नाही वापस. बघितली आम्ही तो काय नीट केली. डॉक्टर झाल्यास फोन करीन कॉंग्रॅच्युलेशन म्हणायला तुला.
गॅरंटी गॅरंटी सकट लिहून देतो मी असं कागदावर कोऱ्या सही करून. संभावना कमी आहे. मी पाहिलंय ना तुला माझ्या डोळ्यांनी, माझ्या समोर, डोळ्याच्या समोर पाहिलंय मी तुला. तू काय केलंस एक वर्षभरामध्ये, काय काय केलंस, कुठे तोंड मारलंस, कुठं तोंड काळं केलंस, सगळं माहिती मला. तू जात होता रेडिंगला, पण रेडिंगला काय काळं करीत होता तोंड, मला कळतंय सगळं. काय नाही हो, आता उद्याचा दिवस, उद्या आले की पेपर बघायचा, घरचे कार्यक्रमच करणार तुझा. उद्याचा एक पेपर. आज 3 मे, उद्या 4 मे. 4 मेला तुझा गेम होणार. पद्धतशीर लागणार तुला, पद्धतशीर. कमीत कमी BMS तरी व्हायला पाहिजे तो. अपेक्षा घरच्या कोणी MBBSच्या तर. पण प्रश्न हा आहे की तू डॉक्टर झाल्यास माणसं मारण्यासाठी उपयोगी येणार आहेस का जगवण्यासाठी, हेच कळत नाही. नाही झालेला पुरला राहतो खरंच. बघ इकडं कॅमेऱ्याकडे बघ, कॅमेऱ्याकडे बघ, कॅमेऱ्याकडे. इसके मासूमियत पर मत जाओ दोस्तों. ये जो दिख रहा है ना, ये बहुत बड़ा भाड़कू है. एक एक लाख रुपए की ये बिरयानी खाता है खाली. भरले का बरं? भर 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 भर, पट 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 पट, निघ लवकर. लगेच जाणार आहेस का जेवण करून? लगेच जाणार आहे काय? जेवण करायचं तुला? I think दुःखाचे अश्रू यायला लागलेत काय, चेहरा पण दाखवा नाही. ह्याला म्हणतात मित्रप्रेम. रडायला लागला अक्षरशः तो आम्हाला सोडून जाताना. त्याच्या डोळ्यामध्ये जे अश्रू दिसतायत
अच्छा.
दिसतायत आम्हाला त्याच्या डोळ्यातले अश्रू.
सोपं ते ब्लेड कुठं दिसते का नाही? तोंडच कापतो नाही गेलायचं.
आमच्यासाठीचं जे प्रेम आहे ते प्रेम मला दिसून यायले. तू जेवण पण डब्बा नका देऊ रे याला आज. काकूला सांगा लागन डब्बा देऊ नका याला, घरी जाऊ द्या डायरेक्ट. घरी गेलं की तू तेवढ्यासारखाच, काय म्हणतात त्याला ते, काय म्हणतात रे त्याला, राक्षसासारखाच पडन घरच्या भाकरीवर. कसा राक्षसासारखा. आंघोळ केलीस का?
हे माय घाल वाचत नाही बघ आता.
चाललो राव आम्ही.
अविनाश राठोड कोण आहे?
करतो आंघोळ बिंघोळ, जातो, लागतो कामाला. इकडं बघ वर, वर बघ वर कॅमेऱ्याकडं. सकाळपासून सांगतोय मी तुला, हे बॅग आणि त्या भरल्यात ना, हे बघ, हे दरवाजा उघडा केलाय मी, तू लगेच निघ, हाल भर लवकर.
अश्रू अनावर झाले.
अश्रू तो हे जाऊ दे तिकडं, आम्हाला आनंद व्हायला लागला इथं. उठला का तू? चल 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 चल. अरे सकाळपासून आज आता दुपारचं 12 वाजत आले तिथं, सकाळपासून तुला मी चल निघ म्हणतो इथून. अजिबात नाही. हे बॅग आणि ते ती तुझीच बॅग आहे का, ती घेऊन जाय. पुस्तकं कसं काय राहिले तिथे राहिलेले? हे हे वरचे राहू दे आमचे, तू खालचे तो हे घेऊन जा. चल, ते राहिलेले काय असं हे फिजिक्स. अरे काला ठेवतो आम्हाला फिजिक्स फिजिक्स घेऊन जायचं. तो काही राहिलेलं बिलेलं काय असेल वर माळ्या बिळ्या टाकलेलं सगळं घेऊन जायचं.
अरे तू हे करशील.
हाल हाल.
डबल डाउनलोड करायला
ते चार्जिंगला कसं काय लावला तो मोबाईल? तो रूमचा महिना संपलाय ना आज, मग चार्जिंगला कसं काय लावलास? चालला का रग? हा रग पण नको ठेवू, फक्त माझं गोदड आहे का तेवढं राहू दे. ती रग पण घेऊन जा नको, ती ठेवू नको इथंच. पॉवर बँक काय तुझं असं.